तर मित्रांनो, हा पार्ट तुम्हाला म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये बघायला भेटेल हा ब्लॉग. तर आता आपल्या डोलीन बोटी घेतली, तुम्हाला दाखवतो आपण काय भेटतंय काय नाही ते. नक्कीच कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. आता खेला घेतले
राम राम, घेच घेच.
मी, सांगा मला का सोडते.
हा घे ना तरी. घेतली घेतली का?
नाही नाही,
घेच.
त्यामुळे सांगतोय का नाही? हे सोरू
हा
हे अटकले ते ते गाठ आहे.
कसं? घेच घेच.
धनेश, तो मास्क आहे
हे घेच
तो काय धनेश
घेच. त्याचा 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 जरासा घेतो कॅन येपर्यंत. खाली घे डोल, खाली घे.
खाली घे.
अरे थांब थांब थांब
हो मित्रांनो, येऊ लागलेला डोलीन जड येतो ते जाम.
थांब. खेचा खेच. हा
थांब धनेश, तू आहे धनेश, तू आहे.
प्रांशू खाली राहा. थांब, कावा घे गणेश, कावा घे. हे तू मधला घे. थांब, मधला ते चालू घेता.
मला दे.
चल चल, पटकू नको, बारीक नाही तो पण. घे मागे प्रांशू, मागे चल गणेश मागे.
मित्रांनो बघा डोलीची मेहनत.
तू प्रांशू खेच खेच.
थांब धनेश, धनेश अजून पुढे येऊन जायची. वाकट्या कर, वाकट्या कर. थांब, मी कॅरेट आणते. थांब.
जाऊ दे, मागे येऊ दे, एकदम मागे.
सटक सटक.
हात असताना असं झटकाचं झटकते पडून घे.
जे आपण जातो आपल्याला लास्ट टाइम लागेल साफ करू जाता जाता. धनेश चालू आहे, आपण साफ करू. <laughs>
गणेश हलवेल काय?
बरं, ब्लॉग चालू आहे
थांब थांब
मित्रांनो. आपला आता खोंडा जवळच आले. थांब म्हणून यो टाकून दे.
घे.
वाकड्या वरती आकडा.
भरलू.
हा गला आहे ना?
या लवकर चल. ये पुढे.
ये एक आहे ना, ये आई आई म्हणजे
नाही, तसं नको करू, थांब, पाणी काढ.
तुला घ्यावं लागल.
नाही, पाणी आलो आलो पहिला, थांब.
पाणी काढ, पाणी काढ पहिला.
पैसा ना हे धर.
तर खोंडा भरले.
कोंबला हे बघ, थांब नाही, थांब, रंजू नको करू. हे बघ असं आलो हॅलो.
खोंडा जाऊ.
हा, एक दोन एक दोन सोड.
हे बघा, दोन. नीरज एकटाच उचलेल ते बघ.
आय धन्या, चल बोट चालू कर.
मस्त भरले रे. मित्रांनो, दुसरी डोल आता वराला घेतले.
अरे अजून चला.
मित्रांनो बोलला तर लागेल.
मित्रांनो, नाही कावा नीट नाही येत आहे बाई, तू खेचलं खेच असं. हे कोण सोडेल हा? खेच खेच आता.
आता कसे पण घेतले तरी चालेल.
मित्रांनो बघा, खाली उतर. नाही नाही, सोड सोड, कावा येऊ दाखवा त्याच्यात.
काय म्हणजे
ये मागे बोललो, हे बघ डबल मासा आहे इधर.
मित्रांनो, आता खोंडा जवळ आले. हे बघ, हे बघ, हे बघ, खाली कोलबे, हे बघ.
चाल
खाता आवडायला.
चल घे. आणि झटकाच नाही का दमलास? घे पुढे, घे पुढे.
या आयो रे, जबरदस्त झाले रे चिंबोरी. हे मावरा कमी आहे छान.
कोण बोलत रे? मावरा
साफ मावरा, बारीक मावरा नाही लागेल बघ.
तिथे घे. चल हे बोट चालू कर, चल.
करते मोठं चालू ठीक आहे ना.
हे बघ कावा बिराम सोम थांब, येऊ दे बारी होता.
हे बहीण
थांब धनिश ये
इब इब सुरमई आईले, इब सुरमई इब. गाईस, चिंबोरी पकडायची पद्धत बघा. चिंबोरी बाहेर शायले डोलीची मस्त इटची पुरली आहे गाईस. गाईस बघा मावरा गाईस.
टाक तुझे तर मावरा आहे सिंगल. हे बघ डबल टाल आहे. हे बघ सिंगल असं धर.
झटक झटक जाम झटक.
गेलं
हा नीरज आहे, नीरज आहे.
हो नाही रे
देवेश हाय हाय हाय. गाईस मावरा बघ. हा हाय हाय नीरज हाय.
कोण रे देवेश?
अरे दे दिवालचा भावेश भावेश.
भावेश
थांब थांब थांब, तो डोल वेरते थांब, डोल वेरते थांब, खोंडा वेरते थांब.
थांब रे, टोल खेचतोय.
तुला फोन केला थांब भावेश.
धरतोय जा पुढे.
गाईस, तिसऱ्या डोलीचा आता शेवटच्या डोलीचा खोंडा आले. आ
मावला
बंगाली बिंगाली.
मस्त मावर आई
याच्या तिसरी डोली मावरा बघ.
चला मारा हँडल, चला.
पाहिला धनीश
नाकवा बोलला बात खतम नाही. हँडल मारा फटाफट,
ए बघ कुर्ली बघ, कुर्ली बघ धनेश, हे बघ.
हँडल मारा.
हा चाललो चाललो, चला नाखवा आता बोट चोरली घर जावाला.
धनीश
चला किरण, चाल फटाफट मारून चला.
काम कैसा काय करते?
थांब. ये या आता ये. काय
काम
धनेशची गाठ है.
पैसा पोजान गाठावर बायका पत्राला बी नाही मारी.
ए ए घाल नको तो, घाल शिवाय नको तो. ब्लॉक चालू आहे ना.
काम कैसा टाकते ये काम.
हा मनावरून दे.
हे पटापट निवडा, बोंबील वर काढ वेगळे, कोलबी वेगळी काढ.
लेक माझी दिली गलान लावल्या माझे रंगला. साठी नवा इंजन मी आणला, झाली मी घेऊन
हे काय आहे तुझे जेवणात? ओय ये पण काढ.
घाम काढला तिने बोटीने, घाम काढला बोटीने, घाम काढला बरं.
हा म्हणजे हा
हे 8 नंबरची घेतला, 7 नंबर.
7 नंबर.
हे डोल लावायची आहे.
लावा
हे इलीला मांडायच्या. हे काढतो इलीला मांडू, पाठ इलीला मांडू, इलीला काय पाच पेट्या मागवते मी.
हा बावरा काही नाही होणार.
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल कर.
कायला ए लागतंय बोट लागतंय. ए बाहेर काढ.
आई जाऊन
परत.
तर मित्रांनो, सरगा पण पडलेला आपल्या डोलीने. बघ सरगा. ए! सरगा, कोलबी. हे सोट कोलबी काय आहे? ही बघ मित्रांनो, कोलबी बघा, कोलबी. कोलबी साईज बघ, साईज. ही बघ कुर्ली, कुर्ली. ए, ए, कुर्ली कुर्ली चालली. तर मित्रांनो, कसा वाटला हे ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. जास्त काही तुम्हाला नीट दाखवता नाही आला, कारण आम्हाला डोली उचलायचा होता ना. हे बघा मावरा बघा, सगळं क्वालिटी मावरा आहे. बोंबील, कोलब्या, कोलब्या बघा. या बघा, चिंबोऱ्यांची साईज बघा कसं चांगलं ते. हे बघा, हे बघा, धनेश भाई बोंबील भेटताय. दाखवा, आहे बोंबील भेटताले, बोंबील भेटताय. नक्कीच कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. चला, टेक केअर, बाय बाय.